तांदूळ पापड. आज आपण तांदूळ पापड बनवणार आहोत. त्यासाठी आपण तीन किलो तांदूळ निवडून घेतलेला आहे. तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धुण्यासाठी चाळणीने प्रथम सर्व वरील पाण्यातील घाण काढून घ्यायची आहे आणि पाणी दोन तीन वेळा काढून टाकायचे आहे तांदळातील. हे बघा, आपण अशा प्रकारे तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता याच्यामध्ये पाणी टाकून रात्रभर भिजत ठेवायचा आहे. सात ते आठ तास हा तांदूळ भिजू द्यायचा आहे. आता भिजल्यानंतर सकाळी तांदूळ चाळणीने काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यातील सर्व पाणी निथळू द्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे सर्व पाणी निथळून काढायचे आहे त्याच्यामधील. आणि आता हा तांदूळ आपल्याला सुकण्यासाठी घ्यायचा आहे, वाळवण्यासाठी ठेवायचा आहे. दोन ते तीन तास हा तांदूळ वाळू द्यायचा आहे सावलीमध्येच, उन्हामध्ये अजिबात वाळवायचा नाही. हा अशा प्रकारे फॅनच्या हवेखाली सावलीतच हा तांदूळ वाळवून घ्यायचा आहे. हा आपला तांदूळ वाळून झालेला आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण तांदूळ वाळवून घेतलेला आहे सावलीमध्येच. आता आपण हा वाळलेला तांदूळ गिरणीमधून दळून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपलं तांदूळ तयार झालेला आहे. तर ते आता गिरणीमध्ये टाकणार आहोत दळण्यासाठी. हे बघा, आपण गिरणीमध्ये तांदूळ टाकलेले आहे. आता बारीक दळून घ्यायचं आहे आपल्याला. हे तांदळाचं पीठ बनवून घ्यायचं आहे. आता तांदूळ दळून दळून झालेला आहे. याच्यामध्ये एक वाटी शाबू मिसळायचा आहे. आता हे सगळं दळून झाल्यानंतर ते चाळणीने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही मिश्रण मिक्स व्यवस्थित होऊन जाईल.
आता हे पीठ चाळणीने चाळून झालेलं आहे, तर ते एका भांड्यात मापासाठी काढायचं आहे. जेवढं पीठ आहे त्याच्या डबल आपल्याला पाणी ठेवायचं आहे आदनासाठी. हे बघा, ह्या भांड्यात एक भांडे पीठ आहे तर दोन भांडी पाणी घ्यायचं आहे. त्यासाठी आम्ही पातेलं गरम केलेलं आहे अगोदरच. त्याच्यामध्ये तीळ आणि जिरे टाकलेले आहेत फोडणीसाठी. दोन चमचे तेल टाकून याला फोडणी दिलेली आहे. हे बघा, आणि दोन मोठे भांडी भरून ते पाणी ओतलेलं आहे. त्याच्यासाठी पाणी उकळू दिलेलं आहे अगोदर. ते पाणी उकळल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकलेले आहे, ते आपण चवीनुसार टाकायचे आहे. आता हे पीठ याच्यामध्ये पीठ मिक्स करून चांगले चांगले ढवळून ढवळून मिक्स करून घ्यायचे आहे आणि याच्यातील सगळ्या गाठी फोडून द्याय फोडून घ्यायचे आहेत. व्यवस्थित सगळे मिश्रण एकत्रित एकजीव करायचे आहे आणि याला झाकण ठेवून मध्ये मध्ये वाफ देऊन घ्यायचे आहे आणि असे पूर्ण गाठी फोडून चांगले लाटण्याने पीठ हलवून ढवळून ढवळून शिजवून घ्यायचे आहे व्यवस्थित. हे पीठ चांगले शिजवले तरच आपले पापड चांगले येतात, नाहीतर ते मध्ये मध्ये चिरतात. त्यामुळे पीठ व्यवस्थित कच्चे न ठेवता चांगले शिजवून घ्यायचे आहेत. हे बघा, तुम्ही पाहू शकता आपले पीठ शिजून तयार झाले आहे. त्याच्या एक ते दोन तीन वाफा काढून घ्यायच्या आहेत मध्ये मध्ये. चांगले अर्धा ते पाऊण तास हे पीठ मीडियम गॅसवर शिजवून घ्यायचे आहे आणि मगच पापडासाठी घ्यायचे आहे. हे बघा, हे अशा प्रकारे आमचे पीठ तयार झालेले आहे आणि ते मधेमधून हलवायचे आहे, कारण खालून करपून घे हो करपू शकते. आणि आता आम्ही पापड बनवण्यासाठी घेणार आहोत. हे अशा प्रकारे आम्ही फडक्यामध्ये पीठ घेऊन चांगले मळून घेणार आहे. थोडे थोडे पीठ घ्यायचे आहे पापडासाठी, कारण याचे प्रमाण भर जास्त आहे. त्यामुळे आम्ही थोडे थोडे पीठ घेऊन याचे थो पापड बनवून घेणार आहे. त्यासाठी प्रथम छोट्या छोट्या गोळ्या बनवून घेऊयात. अशा प्रकारे गोळ्या बनवून घ्यायच्या आहेत आणि दोन प्लॅस्टिकचे कागद घेऊन मध्ये गोळी ठेवून मशनीने प्रेस करून अशा प्रकारे पापड बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, आम्ही अशा प्रकारे पापड बनवत आहोत. अगदी छान पापड बनत आहेत, तयार होऊन येत आहेत बघा.
हे पापड प्लेट प्लेटने किंवा लाटण्याने सुद्धा बनवता येतात. आता आपण याच्यामध्ये कलर मिसळणार आहोत. याच्यामध्ये जो हवा आहे तो कलर घेऊन थोडे जेवढ्या प्रमाणात आपल्याला बनवायचे आहे तेवढ्या प्रमाणाचे पीठ घेऊन या अशा प्रकारे मिक्स करायचं आहे कलर ह्याच्यामध्ये आणि चांगले मळून घेऊन कलर त्याच्यामध्ये मिक्स करून असे पापड आपण बनवणार आहोत. हे बघा, सर्व पीठ एकदम न घेता थोडे थोडे घेऊन अशा प्रकारे आपण पापड बनवून घ्यायचे आहे. हे बघा, आमचे असे पापड तयार झालेले आहेत. आता दोन कलरचे आम्ही आता तिसरा क आता आम्ही दुसरा तिसरा कलर वापरणार आहोत, लाल कलर. हे बघा, तो सुद्धा अशा प्रकारे मिक्स करून त्याचे सुद्धा असे छान पापड आम्ही बनवून घेत आहोत. हे बघा, अशा प्रकारे आमचे पीठ तयार, थोडे थोडे पीठ घेऊन आम्ही असे प्रकारे पीठ बनवून त्याचे छोटे गोळे बनवून आम्ही असे पापड बनवून घेत आहोत. अगदी झटपट होतात मशनीने पापड, म्हणून आम्ही मशीनचाच वापर केलेला आहे. किती पण भरपूर प्रमाणात आपले पीठ बनवायचे असले, पापड बनवायचे असले तरी आपण अगदी झटपट पापड बनवू शकतो. हे बघा, अशा प्रकारे आपले पापड सगळे त्या बनवून झालेले आहेत, तयार झालेले आहेत. असे छान पापड आपले तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता हे एक दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. चांगले एक ते दोन दिवस हे पापड वाळवून घेतल्यानंतर हे अशा प्रकारे आपले पापड तयार होतात. आणि तुम्हाला आता मी हे पापड तळून दाखवणार आहे. हे बघा, अशा प्रकारे आपले एकदम कुरकुरीत आणि लगेच फुलणारे पापड आणि अगदी चविष्ट पौष्टिक पापड तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता. अगदी कुरकुरीत पापड आपले तांदूळ पापड तयार झालेले आहेत.